हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सुंदर अशी puffsleeves कशी बनवायची ते सांगणार आहे. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर मी कपडा घेतलेला आहे, तर साडेआठ इंच घेतलेला आहे. म्हणजे तुम्हाला जेवढ्या पण मापाची बाही बनवायची असेल त्याच्यापेक्षा बॉर्डर कट करून त्याच्यापेक्षा दोन इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. म्हणजे समजा तुमची बाही दहा इंचाची असेल आणि बॉर्डर जर दोन इंचाची असेल तर आठ इंचाचा वरचा पार्ट येणार आहे, पण तरी पण दोन एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं, जे की आपल्याला पफसाठी उपयोगी येतं आणि खूप छान असा पफ तयार होतो. तर इथे बघा, बाही आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. तर हा पार्ट मी किती आठ इंचाचा घेतला आहे, तर साडेतीन इंच मी डाऊन केलेला आहे, म्हणजे कॅप हाईट साडेतीन इंच घेतली आणि अशा प्रकारे रफली आपला बाहीचा शेप दिलेला आहे. तर त्याच्यानंतर साईड फिटिंगच्या साईडने मी पाच इंच मार्किंग केलं, कारण आपल्याला तिथून प्लेट द्यायला चालू करायचे आहेत. सेम त्याच पद्धतीने खालच्या साईडला पण इथं आपल्याला पाच इंच मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे तिथे पण आपल्याला चुन्या द्यायला तिथून चालू करायचं आहे. त्याच्यानंतर बरोबर मधोमध एक नॉच देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा, मध्ये एक नॉच दिला आणि जिथं आपण साईडला पाच इंचाचं मार्किंग केलेलं होतं तिथून आपल्याला आता चुन्या द्यायला चालू करायचे आहेत. तर सगळं तर चुन्या देताना सगळ्यात अगोदर आपल्याला खालच्या साईडने चुन्या द्यायला चालू करायचे आहेत. तर इथे बघा, जिथं आपण पाच इंचाचं मार्किंग केलेलं होतं तिथून अशा प्रकारे एकदम छोटे छोटे अशा इथं आपल्याला चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता सेम त्याच पद्धतीने. तर इथे मी धागा भरण्यासाठी जे वापरते त्यानेच इथे मी छोटे छोटे असे चुन्या देत आहे. तर तुम्ही हाताने पण देऊ शकता किंवा एखादं आपली जी शिलाई खोलायचं असतं त्याने पण देऊ शकता. तुम्हाला ज्याने सोपं जाईल त्याने इथं आपण छोटे छोटे चुने देऊन घ्यायच्या. हाताने द्यायला गेलं ना तर ते दाबायचे तिथं व्यवस्थित हात आपल्याला चुन्या पकडता येत नाही, तर त्याच्यामुळे बारीक अशा प्लेट्स येत नाहीत. त्याच्यासाठी काही ना काही सुई वगैरे काही घेऊ शकता, म्हणजे ज्या चुन्या आहेत ना ते एकदम छोटे छोटे अशा येतात. तर इथे बघा, चुन्या आपल्या देऊन झालेल्या आहे. जिथपर्यंत मार्किंग केलेलं होतं तिथपर्यंतच आपल्याला चुन्या द्यायच्या आहेत. कमी जास्त जर झालं तर आपण नंतर ॲडजस्ट करून घेऊ शकतो, पण माप हे परफेक्ट असतं, कमी जास्त शक्यतो होतच नाही. तर इथे बघा, जेवढी बॉर्डर आहे दंडघेर आणि दोन इंच शिलाई मार्जिन अशा प्रकारे बॉर्डर मी कट करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे इथं अस्तर त्याच मापाचं इथे कट करून घेतलेलं आहे. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर मी अस्तरच्या एका साईडला इथं शिलाई मारून घेते, कारण खालच्या साईडला याला पॅक केलेलं आहे, लेस लावलेले आहे, त्याच्यामुळे इथे शिलाई मारून घेतलेली आहे अगोदर. तुमचे जर इथं ओपन साईड असेल तर जसे आपण बाहेर पलटी करतो सेम त्याच पद्धतीने केलं तरीही चालेल. तर इथे बघा, मी जो आपला मेन ब्लाऊज पीस आहे बॉर्डरचा त्याला त्याचा मध्य काढला आणि जे आपला अस्तर आहे त्याचा पण मध्य काढला आणि बरोबर ते दोन्ही पॉईंट एकावर एक ठेवून खालच्या साईडला आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघा, आपली शिलाई मारून झालेली आहे. तर त्याच्यानंतर बघा, आता आपल्याला अस्तरची जी दुसरी बाजू आहे ना तिथं पण आपल्याला पाव इंच एवढं असं फोल्ड करून घ्यायचं आहे.
आणि खूप सोपी पद्धत आहे ही puffsleeves बनवायची, अगदी पाचच मिनिटात बनवून तयार होते. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, अजिबात म्हणजे वेळ लागत नाही या पद्धतीने आपल्याला बाही बनवायला. तर इथे बघा सा-, त्याच्यानंतर आपण जे चुन्या दिलेल्या होत्या ना त्याचा पण मध्य काढून घ्यायचा, म्हणजे दोन्ही साईडला आपल्या इक्वली चुन्या येतात. तर इथे बघा सा-, सगळ्यात अगोदर अस्तरच्या पार्टवर मी इथं जे आपण चुने दिलेला आपला बाहीचा वरचा पार्ट होता ना तो मधोमध पॉईंटवर ठेवून नंतर इथे बघा अर्धा इंच जे आपले ब्लाऊज पीस आहे ना तो त्या साईडला घेऊन अस्तरवर अशा प्रकारे आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतरचा आपली बॉर्डर आहे ती अशी वरती घ्यायची आणि आपण जी पहिली शिलाई मारलेली आहे ना आता त्याच्यावरच फोल्ड करून आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे कमी जास्त होण्याचाही प्रश्न येत नाही आणि एकदम परफेक्ट दोन्ही साईडला इक्वली चुन्या वगैरे येतात आणि एकदम परफेक्ट पद्धतीने इथं आपली फुगाबाही बनवून तयार होते. इथे बघा बॉर्डरची जी पट्टी आहे ती व्यवस्थित आतल्या साईडला फोल्ड केली आणि त्याच्यावर आपल्याला एक अशी शिलाई मारून घ्यायची आहे. ते इथे बघा परफेक्ट अशी शिलाई मारून झालेली आहे. साईडला जो एक्स्ट्राचा कपडा असेल तर थोडाफार तो कट करून घ्यायचा आणि परत एकदा चेक करून घ्यायचा परफेक्ट आहे का बाही. थोडीफार कमी जास्त असेल तर बाही जोडायच्या अगोदरच आपल्याला कट करून घ्यायचा आहे, नाहीतर मग मुंड्यात आपली जी बाही आहे ती वरखाली होते. ओके, तर इथे बघा मी कट करून घेतलं, थोडंसं जे कमी जास्त होतं ते आता आपण बाही ब्लाऊजला जोडून घेऊया. तर इथे बघा एका साईडची बाही मी इथं जोडून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडची बाही मी तुम्हाला कशी जोडायची ते दाखवते. तर इथे बघा मी ब्लाऊज घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे बघा, तर इथे बघा आपण जो मधोमध नॉच दिलेला होता तिथे एक पिन लावून घ्यायची आणि क-, कडेने आपल्याला बाही जोडायला चालू करायचं आहे. आणि तीन, जिथपर्यंत आपण पाच इंच मार्किंग केलं होतं तिथपर्यंत आपल्याला बाही जोडून घ्यायची आणि त्याच्यानंतर इथे बघू शकता व्हिडिओमध्ये सेम त्याच पद्धतीने आपल्याला असे छोटे छोटे चुन्या देऊन घ्यायचे आहेत. आणि आपण मधला पॉईंट पिन लावून ठेवल्यामुळे आपल्या चुन्या अजिबात दोन्हीकडे कमी जास्त अजिबात होत नाही, दोन्ही साईडला इक्वली अशा चुन्या येतात आणि परफेक्ट आणि सुंदर असा पफ इथं तयार होतो. तर तुम्ही बघू शकता सेम त्याच पद्धतीने इकडे दुसऱ्या साईडला पण आपल्याला चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. या पद्धतीने बाही जोडल्यामुळं आपली पफ स्लीव जी आहे ती एकदम परफेक्ट अशी येते. तर तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे बघा एक बाही आपली पूर्ण जोडून झालेली आहे. त्याच्यावर लगेच आपली दुसरी शिलाई मारून पूर्ण ब्लाऊजची आपल्याला इथं फिटिंग करून घ्यायची आहे. तर इथे बघा पूर्ण बाही जोडून झालेली आहे. तर इथे बघा बाही जोडून झाली. आता आपल्याला फिटिंग करायची आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला सरळ साईडने एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा सरळ साईडला शिलाई मारून घेतली. त्याच्यानंतर जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला कट करायचा आणि त्याच्यानंतर पाव इंच एवढं मार्जिन सोडून आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आणि नंतर मग आपल्याला फिटिंगची फायनल शिलाई मारायची आहे.
तर इथे बघा कमरेचा चौथा भाग टाकायचा, तुमचा जे पण असेल तो छातीचा चौथा भाग टाकायचा आणि दंडघेराचा हाफ करायचा. अशा प्रकारे फिटिंगची मापं टाकायची आणि त्याच्यावर आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर मी पूर्ण ब्लाऊजची फिटिंग करते आणि त्याचा फायनल लुक दाखवते. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि साईडला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा. तर इथे बघा परफेक्ट अशी स्लीव्ज आपली बनवून तयार झालेली आहे.